नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र पोलीस भरती अतिसंभाव्य तीस प्रश्न या ठिकाणी आपण घेतलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, हे प्रश्न येणाऱ्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि तुम्हाला तीस पैकी किती प्रश्नाची उत्तरे बरोबर आलीत नक्कीच शेवटी कॉमेंट करून सांगायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला आहे, भारतामध्ये सर्वात प्रथम व्यापारानिमित्त खालीलपैकी कोण आले होते? भारतामध्ये सर्वात प्रथम व्यापारानिमित्त खालीलपैकी कोण आले होते? बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न परीक्षेमध्ये विचारलेला प्रश्न आहे, सर्वांना या ठिकाणी उत्तर आलं पाहिजे. बघा, भारतामध्ये सर्वात प्रथम व्यापारानिमित्त कोण आले होते तर पोर्तुगीज हे भारतामध्ये सर्वात प्रथम व्यापारानिमित्त हे आले होते. ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक दुसरा पहा, पहिले महायुद्ध खालीलपैकी कोणत्या वर्षी सुरू झाले? बघा, पहिले महायुद्ध खालीलपैकी कोणत्या वर्षी सुरू झाले होते? बघा विद्यार्थी मित्रांनो, हा पण प्रश्न बऱ्याचदा परीक्षेमध्ये विचारलेला प्रश्न आहे, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. बघा, पहिले महायुद्ध हे सन एकोणीसशे चौदा या वर्षी पहिले महायुद्ध हे सुरू झाले होते. प्रश्न क्रमांक तिसरा पहा, छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्वात प्रथम खालीलपैकी कोणता किल्ला हा जिंकला? बघा, छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्वात प्रथम खालीलपैकी कोणता किल्ला हा जिंकला होता? विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, प्रश्न या ठिकाणी खूप महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक तीन राहील, छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्वात प्रथम तोरणा हा किल्ला जिंकला. बघा, ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले या ठिकाणी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक चौथा पहा, इन्कलाब जिंदाबाद हा नारा खालीलपैकी कोणी दिलेला नारा? बघा, इन्कलाब जिंदाबाद हा नारा खालीलपैकी कोणी दिलेला तो नारा आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा पण प्रश्न बऱ्याचदा परीक्षेमध्ये विचारलेला प्रश्न आहे, खूप महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. बघा, इन्कलाब जिंदाबाद. बघा, इन्कलाब जिंदाबाद हा नारा भगतसिंग यांनी तो दिलेला नारा आहे. प्रश्न क्रमांक पाचवा पहा, कार्ल मार्क्स हा खालीलपैकी कोणत्या देशामधला विचारवंत होता? बघा, कार्ल मार्क्स हा विचारवंत खालीलपैकी कोणत्या देशामधला विचारवंत होता? विद्यार्थी मित्रांनो, हा प्रश्न पण बऱ्याचदा परीक्षेमध्ये विचारलेला प्रश्न आहे, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. बघा, कार्ल मार्क्स हा खालीलपैकी कोणत्या देशामधला विचारवंत आहे? तर बघा विद्यार्थी, ऑप्शन क्रमांक तीन राहील, कार्ल मार्क्स हा विचारवंत जर्मनी या देशामधला तो विचारवंत आहे. बघा, ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक सहावा पहा, सरस्वतीबाई जोशी यांनी पुणे या ठिकाणी खालीलपैकी कोणती सामाजिक संस्था स्थापन केली? बघा, सरस्वतीबाई जोशी यांनी पुणे या ठिकाणी खालीलपैकी कोणती सामाजिक संस्था स्थापन केली होती? विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये विचारलेलाच प्रश्न आहे.
तर ऑप्शन क्रमांक तीन राहील स्त्री विचारवंती संस्था या ठिकाणी आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक सातवा पहा, संत ज्ञानेश्वर महाराजांचा जन्म खालीलपैकी कोणत्या ठिकाणी झाला? बघा, संत ज्ञानेश्वर महाराजांचा जन्म खालीलपैकी कोणत्या ठिकाणी झाला होता? विद्यार्थी मित्रांनो बघा, सर्वांना या ठिकाणी उत्तर यायला पाहिजे. संत ज्ञानेश्वर महाराजांचा जन्म हा आपेगाव या ठिकाणी त्यांचा जन्म हा झाला होता. ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक आठवा पहा, महाराष्ट्राचे मार्टिन ल्युथर म्हणून खालीलपैकी कोणाला ओळखले जाते? महाराष्ट्र राज्याचे मार्टिन ल्युथर म्हणून खालीलपैकी कोणाला ओळखले जाते? बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील महात्मा ज्योतिबा फुले यांना महाराष्ट्राचे मार्टिन ल्युथर म्हणून ओळखले जाते. ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा पहा, औद्योगिक क्रांती सर्वात प्रथम खालीलपैकी कोणत्या देशामध्ये झाली? बघा, औद्योगिक क्रांती सर्वात प्रथम खालीलपैकी कोणत्या देशामध्ये झाली होती? विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न परीक्षेमध्ये विचारलेला आहे, औद्योगिक क्रांती सर्वात प्रथम इंग्लंड या देशामध्ये झालेली आहे. बघा, ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर आहे. बघा पुढचा प्रश्न पहा, the great rebellion हे पुस्तक खालीलपैकी कोणाचं पुस्तक आहे? बघा, the great rebellion या नावाचं पुस्तक खालीलपैकी कोणाचं पुस्तक आहे? विद्यार्थी मित्रांनो, हा पण प्रश्न परीक्षेमध्ये विचारलेला प्रश्न आहे, खूप महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. बघा, the great rebellion, the great rebellion हे पुस्तक अशोक मेहता त्यांचं ते पुस्तक आहे. बघा, ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक अकरावा पहा, स्वामी विवेकानंदांनी रामकृष्ण मिशन यांची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी केली? बघा, स्वामी विवेकानंद यांनी रामकृष्ण मिशन यांची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी केलेली आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न परीक्षेमध्ये विचारलेलाच आहे, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. बघा, सन अठराशे सत्त्याण्णव मध्ये स्वामी विवेकानंदांनी रामकृष्ण मिशन यांची स्थापनाही केलेली आहे. प्रश्न क्रमांक बारावा पहा, मानव धर्म सभा यांची स्थापना खालीलपैकी कोणी केली? बघा, मानव धर्म सभा यांची स्थापना खालीलपैकी कोणी केलेली आहे? हा पण प्रश्न बऱ्याचदा परीक्षेमध्ये विचारलेला प्रश्न आहे, खूप महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. बघा, मानव धर्म सभा कोणी स्थापन केली होती? तर ऑप्शन क्रमांक एक राहील दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी मानव धर्म सभा त्यांनी स्थापन केलेली. बघा, ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर आहे. बघा पुढचा प्रश्न पहा, मराठी सत्तेचा उदय हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? बघा, मराठी सत्तेचा उदय हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक दोन राहील न्यायमूर्ती रानडे यांनी मराठी सत्तेचा उदय हा ग्रंथ लिहिलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा पण प्रश्न बऱ्याचदा परीक्षेमध्ये विचारलेला प्रश्न आहे, खूप महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. बघा पुढचा प्रश्न पहा, पवनार आश्रम खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? बघा, पवनार आश्रम खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे?
बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील पवनार आश्रम वर्धा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन आपले योग्य उत्तर आहे. बघा पुढचा प्रश्न पहा, कोकणचे गांधी म्हणून खालीलपैकी कोणाला ओळखले जाते? बघा कोकणचे गांधी म्हणून खालीलपैकी कोणाला ओळखले जाते? बघा विद्यार्थी मित्रांनो, कोकणचे गांधी म्हणून कोणाला ओळखले जाते? तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन राहील आप्पासाहेब पटवर्धन यांना कोकणचे गांधी म्हणून ओळखले जाते. ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर आहे. बघा पुढचा प्रश्न पहा, वंदे मातरम हे मुखपत्र खालीलपैकी कोणी सुरू केले होते? बघा वंदे मातरम या नावाचे मुखपत्र खालीलपैकी कोणी सुरू केले होते? विद्यार्थी मित्रांनो, हा प्रश्न बऱ्याचदा परीक्षेमध्ये असतो आणि वारंवार रिपीट होत असतो. बघा वंदे मातरम हे मुखपत्र खालीलपैकी कोणी सुरू केले होते? तर अरविंद घोष यांनी हे मुखपत्र सुरू केले होते. बघा ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर आहे. बघा पुढचा प्रश्न पहा, भारतामध्ये इंग्रजी शिक्षणाचा पाया खालीलपैकी कोणी घातला होता? बघा भारतामध्ये इंग्रजी शिक्षणाचा पाया खालीलपैकी कोणी घातला होता? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील लॉर्ड मेकॉले यांनी भारतामध्ये इंग्रजी शिक्षणाचा पाया हा घातला होता. ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर आहे. बघा पुढचा प्रश्न पहा, भारत आणि चीन यांच्यामध्ये खालीलपैकी कोणती सीमारेषा आहे? बघा भारत आणि चीन यांच्यामध्ये खालीलपैकी कोणती एक सीमारेषा आहे? विद्यार्थी मित्रांनो, हे प्रश्न बऱ्याचदा परीक्षेमध्ये वारंवार रिपीट होत असतात. बघा भारत आणि चीन यांच्यामध्ये कोणती सीमारेषा आहे? तर ऑप्शन क्रमांक चार राहील भारत आणि चीन यांच्यामध्ये मॅकमोहन लाईन या प्रकारची ती सीमारेषा आहे. पुढचा प्रश्न पहा, नंदुरबार हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? बघा नंदुरबार हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? विद्यार्थी मित्रांनो, नंदुरबार हा जिल्हा नाशिक या प्रशासकीय विभागामध्ये तो येणारा एक महत्त्वपूर्ण जिल्हा आहे. पुढचा प्रश्न पहा, महाराष्ट्रामध्ये सर्वात कमी जिल्हे खालीलपैकी कोणत्या प्रादेशिक विभागामध्ये येतात? महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वात कमी जिल्हे खालीलपैकी कोणत्या एका प्रादेशिक विभागामध्ये येतात? विद्यार्थी मित्रांनो, सर्वांनी या ठिकाणी उत्तर सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. महाराष्ट्रामध्ये सर्वात कमी जिल्हे कोणत्या एका प्रादेशिक विभागामध्ये येतात? प्रश्न महत्त्वपूर्ण आहे. तर खानदेशामध्ये सर्वात कमी या ठिकाणी जिल्ह्याचा समावेश होतो. पुढचा प्रश्न पहा, सागरेश्वर हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये? सागरेश्वर हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? बघा विद्यार्थी, सागरेश्वर हे अभयारण्य सांगली या जिल्ह्यामध्ये. बघा ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर आहे. बघा पुढचा प्रश्न पहा, महाराष्ट्रामध्ये बघा कॉफीचे मळे खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी सर्वात जास्त प्रमाणामध्ये आढळतात? बघा महाराष्ट्र राज्यामध्ये कॉफीचे मळे खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी सर्वात जास्त आढळतात?
बघा विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र राज्यामध्ये कॉफीचे मळे कोणत्या ठिकाणी आढळतात? ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील, चिखलदरा या ठिकाणी सर्वात जास्त कॉफीचे मळे आढळतात. ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर आहे. बघा पुढचा प्रश्न पहा, महाराष्ट्र राज्यामध्ये मगर प्रजनन केंद्र कोणत्या एका ठिकाणी आहे? प्रश्न परीक्षेमध्ये विचारला होता, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. बघा महाराष्ट्र राज्यामध्ये मगर प्रजनन केंद्र खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? तर विद्यार्थी मित्रांनो मगर प्रजनन केंद्र हे ताडोबा या ठिकाणी. ऑप्शन क्रमांक तीन हे आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे. बघा पुढचा प्रश्न पहा, कराड ते चिपळूण या महामार्गावर खालीलपैकी कोणता घाट लागतो? बघा कराड ते चिपळूण या महामार्गावर कोणत्या प्रकारचा घाट लागतो? बघा विद्यार्थी मित्रांनो कराड ते चिपळूण या महामार्गावर कुंभार्ली हा घाट लागतो. ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले या ठिकाणी योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न पहा, दरकेसा टेकड्या महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये कोणत्या जिल्ह्यामधल्या टेकड्या आहेत? बघा दरकेसा टेकड्या खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामधल्या टेकड्या आहेत? बघा विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक राहील, दरकेसा टेकड्या महाराष्ट्रामध्ये गोंदिया या जिल्ह्यामधल्या त्या टेकड्या आहेत. ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर आहे. बघा पुढचा प्रश्न पहा, भारतीय राज्यघटनेची उद्देशपत्रिका सर्वात प्रथम कोणत्या वर्षी दुरुस्त करण्यात आली होती? भारतीय राज्यघटनेची उद्देशपत्रिका सर्वात प्रथम कोणत्या वर्षी दुरुस्त करण्यात आली होती? विद्यार्थी मित्रांनो प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे, सर्वांनी उत्तर द्यायचा प्रयत्न करायचा आहे. तर उद्देशपत्रिका तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, सन एकोणीसशे शहात्तर मध्ये उद्देशपत्रिकेमध्ये सर्वात प्रथम दुरुस्ती करण्यात आली होती. बघा पुढचा प्रश्न पहा, महापौर आपल्या पदाचा राजीनामा खालीलपैकी कोणाकडे सादर करतात? बघा महापौर आपल्या पदाचा राजीनामा कोणाकडे सादर करतात? बघा विद्यार्थी मित्रांनो महापौर आपल्या पदाचा राजीनामा हे विभागीय आयुक्त यांच्याकडे तो आपला राजीनामा सादर करतात. पुढचा प्रश्न पहा, सी एच फोर ही संज्ञा खालीलपैकी कोणत्या एका वायूसाठी वापरतात? सी एच फोर ही संज्ञा खालीलपैकी कोणत्या एका वायूसाठी वापरतात? विद्यार्थी मित्रांनो सी एच फोर ही संज्ञा मिथेन या वायूसाठी वापरतात. पुढचा प्रश्न पहा, लाव्हारसापासून बनलेल्या खडकांना खालीलपैकी कोणते खडक म्हणतात? लाव्हारसापासून बनलेल्या खडकांना खालीलपैकी कोणते खडक म्हणतात? विद्यार्थी मित्रांनो लाव्हारसापासून बनलेल्या खडकांना अग्निज खडक असे म्हणतात. ऑप्शन क्रमांक एक. विद्यार्थी मित्रांनो हा प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे, बऱ्याचदा हा पण प्रश्न परीक्षेमध्ये विचारलेला प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक तीस पहा, ग्रँड स्लॅम हा शब्द खालीलपैकी कोणत्या एका खेळासंबंधीचा शब्द आहे? बघा ग्रँड स्लॅम. विद्यार्थी मित्रांनो सर्वांनी उत्तर द्यायचा प्रयत्न करायचा आहे. ग्रँड स्लॅम हा शब्द कोणत्या एका खेळासंबंधीचा शब्द आहे? तर ग्रँड स्लॅम हा लॉन टेनिस या खेळासंबंधीचा तो शब्द आहे.
प्रश्न क्रमांक एकतीस पहा, अमरनाथ हे तीर्थक्षेत्र खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये? बघा, अमरनाथ हे तीर्थक्षेत्र खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला तीस पैकी किती प्रश्नाची उत्तरे बरोबर आलेत कॉमेंट करून नक्कीच सांगायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचं आहे, कारण तुमचं एक लाईक म्हणजे आम्हाला या ठिकाणी खूप जास्त मोटिवेशन देत असतो. आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणारे पंधरा हजार प्रश्न, त्यामध्ये आपण दोन हजार अकरापासून ते आतापर्यंत झालेले सर्व प्रश्न आपण त्या पी डी एफमध्ये टाकलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, ते जर प्रश्न कोणाला घ्यायचे असतील तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त एकशे एकोणपन्नास फोनपे किंवा गुगल पे करून तुम्ही पंधरा हजार प्रश्न आतापर्यंत झालेले आणि त्यासोबत तुम्हाला एका प्रश्नाचं चालू घडामोडीचं पी डी एफ सातशे पेजेसचं आणि तुम्हाला एकूण म्हणजेच तुम्हाला बाराशे पेजेस या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी तुम्हाला दिले जातील ते, आणि फक्त एकशे एकोणपन्नासमध्ये तुम्हाला या ठिकाणी बाराशे पेज या ठिकाणी तुम्हाला दिले जातील. सहाशे पेज तुम्हाला या ठिकाणी प्रश्न असतील आणि सहाशे पेज सहाशे पेजमध्ये तुम्हाला या ठिकाणी चालू घडामोडी या ठिकाणी तुम्हाला मागील एका वर्षाच्या चालू, चालू घडामोडी या ठिकाणी मिळून जातील. विद्यार्थी मित्रांनो, हे प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, कारण यामधले बरेच प्रश्न या ठिकाणी परीक्षेमध्ये रिपीट होत असतात, त्यामुळे ते मागचे सर्व प्रश्न या ठिकाणी सर्वांनी वाचायला पाहिजे, कारण याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे. विद्यार्थी सर्वांनीच घ्यायला पाहिजे. तुम्ही मला नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर व्हॉट्सॲपवर किंवा तुम्ही या ठिकाणी कॉल करून तुम्ही विचारू शकता, तुम्हाला एका मिनिटाच्या व्हॉट्सॲपवर लगेच दिले जाईल.